मान जाधव साईड पॉइंट गणेश पाटील आणि चिव्या पाटील रवि बोत्रेसर पुणे कंट्रोलर काळजाचा धोका चुकवणारी कुस्ती समोर छातीचं ठोक वाढतील अशी कुस्ती आहे बघा दोन्ही पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले राज्या आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील गाढ अनुभव असणारे दोन्ही पैलवान आहेत भारताचा प्रतिनिधित्व आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये केलेला आहे सहा फूट उंची सव्वाशे किलोच्या आसपास वजन असणारा शिवराज राक्षे एकशे दहा किलोच्या आसपास आणि साडेपाच फूट उंची असणारा पृथ्वीराज पाटील कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही आक्रमक पैलवान आहेत दोन्ही नाही कार अनुभव आहे स्पर्धेचा कारण राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा लढलेले पैलवान आहेत दोन्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत लढलेले एकच थांबा कृपया आपल्याला विनंती आहे हा अनलिगली होल्ड स्वीकारला जात नाही याची नोंद हो घ्या परत एकदा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय अजूनही काही घडलेलं नाही थो थोडासा आक्रमक आणि बेस सावध अशीच कुस्ती म्हणावी लागेल खाली खेचण्याचा प्रयत्न होता तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल दोन्ही पैलवानांचा आणि वॉर्निंग मिळालेले आहे एक मुंबई कडून लढतोय तर एक नांदेड कडून लढतोय दोन्ही आधीचे महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झालेला दोन्ही पैलवान आक्रमक लढणारे आहे ख्याती असणारे पैलवान आहेत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय अजूनही काही घडलेलं नाही परत रेड ला वॉर्निंग दिलेलं आहे पहिल्या एक मिनिटामध्ये दोन्ही पैलवानांना वॉर्निंग झालेली आहे बघा रेड लाई झालेलं आहे दोन्ही माझी महाराष्ट्र केसरी पैलवान खाली खेचण्याचा प्रयत्न होता एक मिनिट का चॅलेंज कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू चे कोच एकच जण थांबा परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे डोकीला डोकं लागलेलं आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही पैलवानांचा सावध आणि तेवढाच आक्रमक पवित्रा खाली खिचून घेण्याचा प्रयत्न आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं काय घडतय पहिला हाफ सुरू आहे ओ हो परत दोन गुणाची केलेली के होती रेड दोल फारची सुंदर पकड होती बघा पत्रकार बंधू नोंद घ्या कोणते छाक मारण्याचा प्रयत्न आहे तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पृथ्वीराजचा चार झेरो स्कोर सुरू आहे परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे समोरासमोर एक भक्कम आघाडी बनाव लागेल रेड कड चार न कुस्ती सुरू आहे दोन्ही पैलवान गाड अनुभव असणारे पैलवान आहेत परत काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय ब्ल्यू तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा कुस्तीची जवळजवळ सव्वा दोन मिनटे संपलेले पहिली फेरी आहे चार झेरो गुण फलक आहे हजारो कुस्ती शौकांच्या साक्षीने या ठिकाणी मातीतला एक नंबर आणि मॅडवरला एक नंबर अशी महाराष्ट्र केसरीची मानाची लढत होणार आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होता बिल्यूचा बिलू थोडा आक्रमक झालेला आहे खाली खेचण्याचा सुंदर प्रयत्न खेमे करण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी कोणी पैलवान योगायोग हो असा आहे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत एकेरी पट काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा समोरासमोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि वेळ संपलेले आहे सेकंदाची विसरती आहे पहिल्या तीन मिनिटामध्ये गुण फलक असा आहे रेड चार ब्ल्यू झिरो हा कृपया आपल्याला विनंती ब्ल्यू दोघच या कृपया श्वास रोखून कुस्ती पृथ्वीराज पाटील मुंबई विरुद्ध चार झिरो न कुस्ती सुरू आहे बघा आक्रमक कुस्ती करण्यात वाक्यभार असणारे दोन्ही खेळाडू आहेत आणि तीस सेकंदाची विश्रांती संपलेली आहे परत तीन मिनिटाच्या कुस्तीमध्ये काय घडतय काय सांगता येत नाही काही घडू शकत आहे शेवटी कुस्ती आहे शेवटच्या क्षणापर्यंत काही घडू शकत अहिल्या नगर आणि कर्जच्या हजारो कुस्ती साक्षी साक्षीने या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये मानाच्या सासष्टाव्या माना केसरी गदेसाठी कोण लढणार आहे याचा फैसला तीन मिनिटामध्ये होणार आहे बघा परत आक्रमक घेतलेला आहे फिलिन काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय तेवढाच भक्कम बचाव हो म्हणावा लागेल आणि भक्कम बचाव ताकदीचा अंदाज घेण्याचं एका गुणाची कमाई केलेली आहे ती प्लिन केलेली आहे काय बडा तर दम बडा कुस्तीमध्ये दम महत्वाचा असतोय काकेत हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती बिलून बोळीडावाची सुंदर पकड आहे बघा परत दोन गुणाची फक्कम आघाडी म्हणावी लागेल पृथ्वीराजकड परत दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे चार सात कुस्ती सुरू आहे आणि चितपट कुस्ती झालेली आहे पृथ्वीराज पाटील अंतिम मध्ये लढणार आहे बोळीडावावरती पत्रकार बंधू नोंद घ्या पृथ्वीराज पाटील आणि वेतार सेरके काही वेळामध्ये या ठिकाणी